कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. पेणमधील मुंगोशी बौद्धवाडी ग्रामस्थांचा रस्त्यासाठी संघर्ष, शासन दरबारी चपला झिजवूनही पदरी निराशाच. जगबुडी पूल दुर्घटनेच्या दुसऱ्याच दिवशी सरकार बेफिकीर, ना वाहतूक पोलीस ना वाहतूक नियम. मुंबई गोवा महामार्गावर पुन्हा एकदा अपघातांचा विळखा. नॅपकिनवरून राजकारण तापलं, तटकरेंनी केली भरत शेठची नक्कल, गोगावलेंचं मिश्किल शब्दात प्रत्युत्तर. आणि कोकणात मागील 4 दिवसात सतत पाऊस, शेतकऱ्यांनी केली भात पेरणीला सुरुवात. पाहुयात सविस्तर वृत्त. भारत देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष साजरा करतोय, मात्र आजही रायगडच्या पेण तालुक्यातील मुंगोशी बौद्धवाडीसारख्या गावाला रस्त्यासाठी पराकोटीचा संघर्ष करावा लागत आहे. या गावाला हक्काचा रस्ता नाहीच, ही मोठी शोकांतिका आहे. पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष या गावाला रस्ता मिळावा यासाठी ग्रामस्थांनी शासन दरबारी चपला झिजवल्या, पण रस्ता काही मार्गी लागला नाही. रस्त्याअभावी गावकऱ्यांचे अतोनात हाल होतात. येथील विद्यार्थी, गर्भवती महिला, रुग्ण व वयोवृद्ध ग्रामस्थांना दैनंदिन काट्याकुट्याची खडतर वाट तुडवत यावं जावं लागतं. पावसाळ्यात तर ग्रामस्थांची मोठी फरफट होतीये. रस्त्याअभावी मुंगोशी बौद्धवाडीतील ग्रामस्थांना अनेक अडचणी आणि संकटांना सामोरे जावे लागत आहे. अशावेळी रिपब्लिकन सेनेने रस्त्याच्या प्रश्नावर व्यापक स्वरूपाचा लढा उभारलाय. अखेर अनेक प्रयत्नांती भूमी अभिलेख विभागाकडून रस्त्याच्या अनुषंगानं जागेची मोजणी करण्यात आली. लवकरात लवकर रस्त्याला निधी मिळून ग्रामस्थांना सुरक्षित आणि सुखकर प्रवासासाठी रस्ता मिळावा अशी मागणी जोर धरतीये. जर रस्त्याचा प्रश्न जलद गतीनं सुटला नाही तर रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून मोठं जनआंदोलन छेडलं जाईल असा इशारा पदाधिकाऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी दिला आहे.
रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आम्ही या गावाच्या रस्त्यासाठी, मुंगोशीच्या रस्त्याच्यासाठी आम्ही गेली मागील वर्षभरापासून आम्ही आंदोलन करत आहोत. मात्र या गावातील जे रहिवासी आहेत ते गेली अनेक 60 वर्ष झाले ते या रस्त्यासाठी संघर्ष करत आहेत. या गावचा रस्ताच असताना देखील ह्या गावाला रस्ता मिळत नाही, रहदारीसाठी कुठलाच मार्ग नाही. मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून होणाऱ्या या रस्त्यासाठी आणखी कितीही संघर्ष करावा लागला तरी मुंगोशी ग्रामस्थांच्या समवेत मी रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हाभर तर संपूर्ण महाराष्ट्रभर आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वात हा जनआंदोलन करू आणि त्यांना न्याय हक्क मिळवून देऊ. कारण हा रस्ता कुणाच्या बापाचा नाही आहे, रस्ता आमच्या हक्काचा आहे, येण्या जाण्यासाठीचा रस्ता आहे आणि तो आम्ही मिळवणारच असं या ठिकाणी आम्ही नमूद.
तर आत्ताची परिस्थिती तुम्ही बघत आहात. तर इथे समोर तुम्हाला मागच्या बाजूला रस्त्याची परिस्थिती दिसत आहे.
तर अजून आज त्यांची सरकारकडून माणसं रस्ता मोजणीसाठी आलेली आहेत, पण जर पुढे काही झालं नाही तर आम्ही परत एकदा आंदोलन छेडणार आणि जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत आंदोलन होत राहणार. पण मायबाप सरकारने ह्याकडे जरा लक्ष द्यावे. तुम्ही पाठीमागं बघू शकताय रस्त्याची काय अवस्था आहे आणि गावकरी कसे येतात.
इथे कित्येक वर्षे आमचे सासरे मरून गेले, आज सासरे एवढे तहसीलदारला फिरले, त्यांच्या चपला त्यावेळेला झिजल्या, ते स्वतः म्हणत होते, तरी आमची बौद्धवाड्याची कुणी दाद घेतली गेली नाही. तर आम्हाला आज वाटला मोजणी येते तर आज फत्ते काम होऊन जाईल, आमची मुलं बाला आमच्या जवळ येतील. काही मुलं आमच्या कामानिमित्ताने बाहेर पडली, गावामध्ये माणसं नाही राहिली, आम्ही एक एक घराला दोन दोन तीन तीन माणसं, याच्यात जर कोण आजारी झाला काय झाला, ह्या वाटा अशा रात्रीची कुठं जाण्याची दख अशी स्वतःला वाटत नाही का घरातून बाहेर निघावं म्हणून. आणि घराच्या बाहेर जरी पडलं असलो तर 6च्या आत घरात यावं लागतं आम्हाला, का तर ही रस्ता व्यवस्थित नाही. काय करणार आता ह्याच्या पुढं?
मुंगोशी बौद्धवाडा आज किती वर्षे जवळ स्वतंत्र 75, माझाच वय आता 80 वयत आला, तरी आज उद्या करतो रस्ता होतो आहे असा सांगण्यात येतो आहे. बरेच 2-3 वेळेला सँक्शनचा रस्ता झालेला, तो कसा नामंजूर झाला वापस. तर असे मधले लोक काहीतरी गडबड करतात आणि या रस्त्याचा काम होत नाही. तरी आपण जो आत्ता जो घेतलेला निर्णय आहे हा यशस्वी करा, हीच माझी विनंती. पावसाचे हाल म्हणजे साप वगैरे पायाखाली माझ्या 2-3 वेळेला साप हे केलेले इथं जाताना, तिथं मी आता गावी आता येत नाही 2-3 वर्ष पावसाच्या इकडे सध्या, कारण ते आता रस्त्याचं काम म्हणून आता घेतल्यानंतर तो पुरा झाल्यानंतर मग माझं येणं जाणं होईल.
आज जर बघायला गेलं तर आज हा मे महिना आहे आणि येणारा जून महिना म्हणजे पावसाचा महिना हा आमच्यासाठी अतिशय कष्टदायी ठरणार आहे. कारण की या ठिकाणी आज जो रस्ता आपण बघतोय या रस्त्याचा नुसता सर्वे झालेला आहे किंवा आज मोजमापीसाठी आले आहेत, परंतु आज आमच्या 7 पिढ्या गेल्या हा रस्त्याचं मोजमाप होत नव्हतं किंवा या रस्त्याची विल्हेवाट लावल्या जात नव्हती. परंतु आज रिपब्लिकन सेनेमार्फत आदरणीय ठाकूर मॅडम आणि त्यांचे सहकारी यांनी जे सहकार्य केलेलं आहे त्यामुळं या रस्त्याचं आज मोजमाप तरी मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. परंतु सांगायची बाब अशी की पावसाळा जवळ येत असताना देखील हा रस्ता केव्हाच व्हायला पाहिजे होता, परंतु झालेला नाही.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील जगबुडी पुलाजवळ सोमवारी एका कारचा भीषण अपघात झाला आणि 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या दुर्घटनेनंतर प्रशासन आणि वाहतूक विभाग मात्र अजूनही गाफीलच आहे. हा भाग भरणे ते वेरळ रेल्वे स्टेशन दरम्यानचा आजही अतिशय धोकादायक बनलाय. चार पदरी रस्ता तयार झाला असला तरी सर्व्हिस रोडचा अभाव, योग्य वाहतूक नियंत्रण नसणं आणि वाहतूक पोलिसांच्या उपस्थितीत वाहतूक नियमांचं उल्लंघन हे सर्व या अपघातांचं प्रमुख कारण बनत आहे. दापोलीकडून येणारी वाहने सर्रासपणे उलट्या दिशेनं मार्गक्रमण करतायत. हे सर्व थांबवण्यासाठी ना कोणती सरकारी योजना जागी आहे, सरकारी यंत्रणा जागी आहे, ना स्थानिक ठेकेदारांवर कोणतीही जबाबदारी टाकली जाते.
जगबुडी पुलाचा उतार, वळण आणि चुकीचा रस्ता वापर यामुळे नागरिकांचे प्राण धोक्यात आले. स्थानिक नागरिकांनी आता आवाज उठवायला सुरुवात केली आहे. पावसाळा अगदी काहीच दिवसांवर आलाय. चौपदरीकरण सुरू असलेल्या महामार्गावरील वाहतुकीसमोरील आव्हानं वाढणार आहेत आणि अशातच ही परिस्थिती अधिक गंभीर होऊ शकते. अपघात घडल्यानंतर उपाययोजना करण्याची सवय आता बदलली गेली पाहिजे. याआधीच वाहतूक पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. चुकीच्या बाजूने जाणाऱ्या वाहन चालकांवर कडक कारवाई झाली पाहिजे. याच ठिकाणी RTO अधिकाऱ्यांची गाडी उभी असल्याचं दिसत असताना देखील ही वाहने चुकीच्या पद्धतीनं मार्गक्रमण केली जातात आणि अधिकाऱ्यांकडून कारवाई होत नाही. ही देखील परिस्थिती दिसून येत आहे. अलिबाग वडखळ रस्त्याच्या चौपदरीकरणाचा प्रश्न तातडीनं सोडवावा यासाठी रायगड जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी एकत्र यावं असा घरचा आहेर भाजपचे ज्येष्ठ नेते सतीश धारप यांनी महायुतीला दिला. यासंबंधीचा एक व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित करून त्यांनी सरकारचं लक्ष वेधलंय. अलिबाग वडखळ या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहनांची संख्या प्रचंड वाढली असून अलिबाग वडखळ रस्त्याच्या चौपदरीकरणाचं काम तातडीने सुरू होणं गरजेचं आहे असं धारप यांनी नमूद केले. रायगडचे खासदार सुनील तटकरे, राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील आणि रायगड जिल्ह्यातील सातही विधानसभा सदस्यांनी एकत्र येऊन नितीन गडकरी यांची भेट घेऊन हा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
सध्या वडखळ अलिबाग रस्त्याचा वाहतुकीचा त्रास हा सर्व अलिबागकरांच्या, मुरुडकरांच्या चिंतनाचा आणि चिंतेचा विषय बनलेला आहे. सामान्यतः वडखळ अलिबाग रस्ता अंतर पार करायला 25 मिनिटं लागतात. सध्या पर्यटकांच्या अलोट गर्दीमुळे व कायमच दीर्घ सुट्ट्या असतील आणि खूप बाकीच्या दिवसांच्या सुट्ट्या असतील तर हे अंतर पार करायला 2 तास लागतात. रायगड जिल्ह्याच्या सर्व लोकप्रतिनिधींना माझी कळकळीची नम्र विनंती आहे की रायगड जिल्ह्यातील 2 खासदार, लोकसभेचे खासदार सुनीलजी तटकरे आणि राज्यसभेचे खासदार धैर्यशीलजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्व 7ही आमदार महोदयांनी माननीय नितीन गडकरींची भेट घेऊन वडखळ अलिबाग रस्त्याच्या चौपदरीकरणाचा कार्ले खिंडीच्या बोगद्याच्या प्रकल्पासह रखडलेला प्रकल्प मंजूर करून त्वरित त्याचे कार्यान्वयन सुरू होईल याचा प्रयत्न करावा, ही सर्वांना खूप कळकळीची नम्र विनंती.
पैशाच्या वादातून व्यापाऱ्याचं अपहरण करून त्याचा खून करण्याच्या प्रयत्नात असलेल्या अपहरणकर्त्यांना 24 तासात अटक करून व्यापाऱ्याची सुखरूप सुटका करण्यात नवी मुंबई पोलिसांना यश आलंय. तुर्भे सेक्टर 20 येथील व्यापारी पंकेश पाटील आपल्या सहकाऱ्यासोबत दुचाकीने जात असताना पांढऱ्या रंगाची गाडी यामधून आलेल्या अपहरणकर्त्यांनी पंकेश याच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला चढवत त्याला जबरदस्ती गाडीत बसवून त्याचं अपहरण केलं. या प्रकरणी सहकाऱ्याने तात्काळ APMC पोलिसात तक्रार दाखल केली. नवी मुंबई पोलिसांनी एकूण 10 पथकं तयार करून अपहरणकर्त्यांचा शोध सुरू केला होता. अपहरणकर्ते व्यापाऱ्याला वाशिम येथे घेऊन गेले होते. त्यानुसार सापळा रचत पोलिसांनी तीनही आरोपींना वाशिम येथून ताब्यात घेतलंय आणि व्यापाऱ्याची सुखरूप सुटका केली आहे.
अत्यंत गंभीर स्वरूपाचा असा गुन्हा असल्याने व्यापाऱ्याला एका गाडीमध्ये मारहाण करून अपहरण करून घेऊन गेल्याचा गुन्हा असल्याने आम्ही त्याची माहिती ताबडतोब वरिष्ठांना दिली. याच्यात आणखीन एक अडचण अशी झाली की ह्या जे आम्हाला जी पहिल्यांदा गाडीची नंबर प्लेट वगैरे मिळाली होती ती नंबर प्लेट त्यांनी ती डुप्लिकेट लावली होती, त्याच्यामुळे गाडीवाल्यांचं काही आम्हाला तसा क्लू मिळत नव्हता. परंतु इतर सगळ्या तपास कौशल्याने आम्ही त्या आरोपितांना त्यांचा माग काढला आणि त्याचप्रमाणे म्हणजे ह्याच्यामधले जे आरोपी आहेत त्या आरोपी ऋषिकेश इंगोले, मंगेश अस्तरकर, गोपाळ गोरे यांनी त्यांना गाडीमध्ये बसवून फिर्यादीचे आमचे पार्टनर आहेत ते, जो अपहरण केलेला जो माणूस आहे पंकेश पाटील, यांना ते या आपल्या तळेगावच्या मार्गाने त्याला वाशिममध्ये त्यांनी घेऊन गेले होते आणि जाताना त्यांनी नंबर प्लेट्स बदलणे, कुठलाही जास्तीत जास्त गुंगारा देणे असे प्रयत्न केले होते. परंतु आपण त्यांना ताबडतोब लवकरात लवकर शोधून काढलं, अपहरण केलेल्या माणसाची सुटका केली आणि त्याच्यानंतर त्या माणसांना म्हणजे आरोपी जे आहेत ते टोटल 4 आरोपी आम्ही निष्पन्न झाले. त्याच्यामध्ये एक सागर मनवर नावाचा जो आरोपी आहे तो सागर मनवरनी हे जे आरोपी आहेत त्यांना मदत करणे, कट रचणे, त्याचप्रमाणे त्यांना इतर माहिती देणे, याच्या अपहरण केलं त्या माणसाबाबत असा त्याचा रोल होता. अशा पद्धतीने आतापर्यंत पोलिसांनी ताबडतोब वेगाने चक्र फिरवून 4 पैकी 3 आरोपींना अटक केलेले आहे.
महाड येथील चांदे क्रीडांगणावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जाहीर पक्षप्रवेश सोहळा खास ठरला. या महाडच्या सभेत खासदार सुनील तटकरे यांनी भरत गोगावले यांच्या नॅपकिन वापराची नक्कल केली होती. याला भरत गोगावलेंनी मिश्किल शब्दात प्रत्युत्तर दिलंय.
भरत शेठच्या नेपकिनची नक्कल सगळ्यांनाच करता येऊ शकत नाही. नॅपकिन आम्ही खांद्यावरती घेत नाही वेटरसारखा.
नॅपकिन आम्ही ह्या पद्धतीने घेतो असा की ह्या नॅपकिनमध्ये त्यांनी दोन वेळेला सभेमध्ये बोलले की भरतशेठ तुमच्या नॅपकिनमध्ये काय जादू आहे, आज तुम्हाला सांगून टाकतो. ह्या नॅपकिनमध्ये माझ्या गोरगरिबांचे आशीर्वाद आहेत. जे भरतशेठ गोरगरिबांना एवढ्या वर्ष सामोरं जात आहेत त्याचे आशीर्वाद तो इथं ठेवल्यानंतर असा हातामध्ये फिट राहतो, खांद्यावर टाकल्यावर तो पडतो आणि त्याच्यामुळे आम्ही काकेमध्ये इथं ठेवतो. ही माझी पद्धत आहे. आणि मी काय काल परवा नाही नॅपकिन वापरत, अनेक वर्ष वापरतोय, अनेक वर्ष. आणि मला ते आता सवय झालेली आहे. तुम्हाला जर सवय करायची असेल तर तुम्हाला आम्ही ट्रेनिंग देऊ, नॅपकिन कुठं ठेवायचा, कसा घ्यायचा, काय करायचा. आम्हाला वाटलं नव्हतं की एवढे नकलाकार असतील. मग एखादा कार्यक्रम प्रोग्राम त्यांचा परत पाऊस उघडल्यावरती आम्ही लावू त्यांचा.
21 मे या दहशतवाद आणि हिंसाचार विरोधी दिवसाची शपथ रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात घेण्यात आली. निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी उपस्थित सर्वांना ही शपथ दिली. यावेळी जिल्हा पुनर्वसन अधिकारी मारुती बोरकर, जिल्हा पुरवठा अधिकारी रोहिणी राजपूत, भूसंपादन अधिकारी निशा कांबळे, तहसीलदार राजाराम म्हात्रे, तहसीलदार तेजस्विनी पाटील यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कोकणात मागील 4 दिवस सतत पाऊस पडतोय. हवामान खात्यानं देखील यावर्षी पाऊस लवकर असल्याचा अंदाज व्यक्त केलाय. याच अनुषंगानं आता शेतकऱ्यांनी नांगरणी करत भात पेरणीला सुरुवात केली असल्याचं पाहायला मिळत आहे. यावर्षी पाऊस लवकर असल्यानं लवकर पाऊस जाऊ शकतो, त्यामुळे शेतीच्या कामाची लगबग सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. खते, बी बियाणे खरेदी करण्यासाठी देखील बाजारात कृषी सेवा केंद्रांवर मोठी गर्दी होती आहे.
हवामान खात्याने अंदाज दिलेला होता त्याप्रमाणे पाऊस पडलेला आहे. आम्ही सकाळी आता नांगरणी केली, नांगरणी करून आता पेरणी करतो आहे. पेरणी झाल्यानंतर आता पाऊस पडेल अशी आम्हाला आशा आहे. तसेच त्याच अनुषंगाने आमचं काम लगभग चालू आहे.
3-4 दिवस सतत पाऊस पडल्यामुळे आमच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. तर पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही आहे, म्हणून आम्ही हवामान खात्याच्या अंदाजानुसार पाऊस पडल्यामुळे आम्ही हवामान खात्यावर विश्वास ठेवून आज पेरणीला सुरुवात करत आहोत. यंदाच्या वर्षाचा विचार करता यंदा सर्व सण वगैरे लवकर आलेले आहेत. वर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षातही 15 दिवस आधी सण आलेले आहेत. त्या ऋतुचक्राप्रमाणे पाऊस हा योग्य दिवशी पडलेला आहे. त्याचा अंदाज घेता योग्य ऋतुमानानुसार पाऊस पडतो आहे. पाऊस चालू राहील अशीच आमची अपेक्षा आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गावरील भरणे येथील जगबुडी नदीत कार कोसळून झालेल्या भीषण अपघातात गंभीर जखमी झालेले चालक परमेश पराडकर यांचं सोमवारी सायंकाळी उशिरा उपचारादरम्यान निधन झालंय. दरम्यान त्यांची पत्नी मेघा पराडकर आणि मुलगा सौरभ पराडकर यांचा सोमवारी पहाटे अपघातात जागीच मृत्यू झाला होता. चालक परमेश पराडकर हे आपल्या ताब्यातील किया कारमधून पत्नी मेघा आणि सौरभ पराडकर व मोरे कुटुंबातील विवेक मोरे, त्यांची पत्नी मिताली, चिरंजीव निहार आणि त्यांचा भाचा श्रेयस सावंत यांना घेऊन मीरा रोड येथून कर्ली देवरुख येथे मिताली मोरे यांच्या वडिलांच्या अंत्यविधीसाठी येत होते. सोमवारी पहाटे 5:15 वाजण्याच्या सुमारास कार जगबुडी नदीच्या पुलाच्या दोन्ही कठड्यांना धडक देत मोकळ्या भागातून नदीपात्रात कोसळली. या भीषण अपघातात विवेक मोरे बालंबाल बचावले, तर चालक परमेश पराडकर गंभीर जखमी झाले होते. उपचारासाठी त्यांना चिपळूण येथील लाईफ केअर रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. प्रकृती गंभीर बनल्यानं अधिक उपचारासाठी मुंबई येथील रुग्णालयात नेत असताना चालक परमेश पराडकर यांचाही पनवेल नजीक मृत्यू झालाय. त्यांच्या पश्चात आई, भाऊ, बहीण असा परिवार आहे. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.